Hey guys, good morning, this is Saurabh Jadhav vlogs. तर सध्या सकाळचे सव्वा सहा होत आहेत आणि मी निघतोय आता कॉलेजला जाण्यासाठी. माझा एक पेपर द्यायचा बाकी होता, सो आज आपण तो पण देणार आहोत आणि जो मेन पेपर आहे माझा फिफ्थ सेमेस्टरचा तो पण देणार आहोत. म्हणजे दोन पेपर मला आजच्या आज द्यायचे आहेत. माझा रूम नंबर आहे तीनशे पाच. मी एक्झामला जाऊन येतो, मग तुम्हाला भेटतो. फायनली मी एक स्टॉक मार्केटचा पेपर देऊन आलोय आणि मी तुम्हाला खरं रिझन सांगतो, मला ह्यामध्ये केटी लागली होती. साक्षी आहे, स्वरा आहे, इकडे आहे का? काय लिहिलास पेपर?
काय आम्हाला क्वेश्चन खूप डिफरंट होते, जे आम्ही अभ्यास केला ते completely different from what we had done.
हम्म भाई आम्ही अकाउंटचा पेपर लिहून आलोय. जेवढा पेपर होता पूर्ण अकाउंटचे क्वेश्चन होते त्याच्यात, बॅलन्स शीट वगैरे होते.
God knows आम्ही काय लिहिलंय.
आम्हालाच नाही माहिती की आम्ही काय लिहिलंय सध्या.
स्टॉक मार्केट एस वाई का एग्जाम्स था यहाँ पर.
क्या लिखा, कैसा लिखा?
सही गया
सही ओके गया, मतलब सही गया.
अच्छा,
ऑब्वियसली, क्योंकि उनको अलग सिखाया था, हमें अलग सिखाया था, हम लोग को इनका पेपर
केटी नहीं, रेगुलर एग्जाम्स था मेरा
<laughs>
मिला.
मेरा रेगुलर एग्जाम्स था.
स्टॉक मार्केट हा खूप टेक्निकल विषय आहे म्हणून मला यात केटी लागली होती आणि मला बाकीच्या विषयांमध्ये नाही लागलं आहे. फक्त एका ह्याच्यातच केटी आहे. आणि आता आपला रेग्युलर जो एक्झाम आहे ती साडे दहा वाजता स्टार्ट होणार आहे.
आता होणार आहे इन हाफ अन आवर.
हा,
आता आम्ही कॉफी प्यायला चाललो, कारण आमचा दुसरा पण पेपर आहे आफ्टर स्टॉक मार्केट. ऑब्व्हियसली आमच्याकडे दुसरा ऑप्शन नाही आहे. We can escape technically. And Saurabh is like out of this thing, has nothing to do with this vlog today, so I'm handling his vlog.
बिचारे.
आज आपण खूप इंटरेस्टिंग गोष्ट करणार आहोत. म्हणजे एक अं, <laughs> जेवढे स्टुडंट येणार आहेत ना आपल्या कॉलेजमध्ये, हम्म आणि ते ग्रुप्समध्ये असणार.
की आम्ही पळून जाणार आहोत आणि पेपर नाही देणार आहोत. हम्म. हा
जेव्हा ते एक्झाम देऊन येतील बाहेर
हा
इंटरव्ह्यू घ्यायचा.
तेव्हा डायरेक्ट मी त्या ग्रुपमध्ये जाणार आणि त्यांच्या समोर फक्त कॅमेरा ठेवणार आणि काहीच बोलायचं नाही, फक्त त्यांचे रिॲक्शन चेक करायचं आपल्याला.
आणि त्यांचे रिव्ह्यूज घेणार, रिॲक्शन, आणि आम्ही रिव्ह्यूज घेणार आहोत.
हा, हे बघा इथे आहे चायची टपरी. मी घेतली चहा, इथे यांनी कॉफी घेतली सगळ्यांनी.
सो हार्ड.
आमच्या सगळ्यांचा चाय पिऊन झालाय, पण हिचा स्वरास अजून बाकी आहे. हे बघा
आज आमचा तिसरा पेपर आहे आणि अ, नेहमीप्रमाणे उशिरा येण्याऐवजी सौरभ आज सगळ्यांच्या अगो अगोदर जाऊन अ, कॉलेजमध्ये बसला आहे. मी आत्ताच त्याला कॉल केला होता आणि तो कॉलेजमध्ये पोहोचला आहे आणि तो कॉरिडॉरमध्ये बसला आहे. तर ही सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे, कारण की तो उशिरा येतो आणि लवकर निघून जातो, तर तो पेपरमध्ये काय लिहितो की नाही हेच आम्हाला माहिती नाही आहे. तर बघूया आजच्या पेपरमध्ये काय होतं. एन ई पी विषयी प्रश्न आला तर काय लिहिशील?
कुठला
N E P N E P आपल्याला आहे ना,
जे आता आपण सहन करतोय, ज्या गोष्टी आपल्यासोबत घडतायत त्या गोष्टीबद्दल.
हा त्याविषयी काय लिहिशील? एन ई पी विषयी आलं तर काय लिहिशील?
आम्ही पहिली बॅच आहोत न्यू एज्युकेशन पॉलिसी सिस्टमची आणि हा आम्ही सफर करतोय.
ती सगळ्यात जास्त सफर करते.
सफर करते ना, आपणच पहिली बॅच आहे, आपणच सफर करतो.
म्हणजे ज्या पण गोष्टी नवीन निघतायत त्या सगळ्या पहिले आम्ही सफर करतोय, म्हणजे सगळ्यात पहिले आमच्याकडे येत आहेत.
म्हणजे ती एक्सपेरिमेंट वाले आहोत आम्ही सगळे.
साडेदहाला फक्त दहा मिनिटं बाकी आहेत, पाच मिनिटात आपण वर जाऊया आणि बेंचवरती बसूया. सागर जोशी आलेले आहेत.
फायनली आम्ही पेपर देऊन आलोय आणि खूप चांगला पेपर गेलाय.
नेहा मॅम म्हटलं.
मी एक प्रश्न सोडलाय. मानस, तुझा कसा गेला?
दोन प्रश्न सोडले.
पण मी ह्यावेळेसचा पेपर जो आहे तो चांगला लिहून आलोय. मला मुलांना भेटायचं होतं मेन म्हणजे प्रँक करणार होतो आम्ही काय, पण आता आपण जातोय घरी.
आणि मी पहिला प्रँक केला.
सगळे मुलं जे आहेत ते एक्झामसाठी गेलेत, म्हणून कोणीच नाही आहे आता कॉलेजमध्ये. चला, स्वरा चाललाय घरी. Bye bye.
See you tomorrow. All the best for the exam.
Yes, bye. All the best तुला पण.
Bye.
समोरच बाबूचा वडापाव आहे. विले पार्लेचा फेमस वडापाव स्टॉल म्हणून याला ओळखलं जातं. हे बघा, सध्या मी बांद्रेकरवाडीची इथे. आता हे लोक जाते सगळे. चला, बाय बाय. अभिषेक माझ्याजवळ येतो, बाय काय करतोय? मी बसलोय माळावरती. उद्या आमचा चौथा पेपर आहे, कॉर्पोरेट कम्युनिकेशन. सो त्याचा अभ्यास मला आता करायचा आहे. दुपारी मी आल्यावर लगेच झोपलो, कारण माझी हालत खराब झाली होती. तब्येत माझी अजून ठीक झाली नाहीये, खोकला वगैरे मला अजून सुरूच आहे. संध्याकाळचा प्लॅन होता की आरेमध्ये जाऊन थोडंसं फिरून यायचं, फ्रेश होऊन यायचं, पण जर मी गेलो असतो तर मग अजून हालत खराब झाली असती आणि उद्याचा पेपर देणं मुश्किल झालं असतं, म्हणून मी काही गेलो नाही. वा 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 वा, पल्लवीने मस्त टेस्टी काहीतरी बनवलंय. Thank you so much. अंडा राईस आणि नळी. इथे मी वाचतोय कॉर्पोरेट कम्युनिकेशनचे आन्सर्स. ह्यात बऱ्याच गोष्टी आहे शिकण्यासारख्या. इथे जसं तुम्हाला दिसतंय, इंटरनल कॉर्पोरेट कम्युनिकेशन म्हणजे एका कॉर्पोरेट कंपनीच्या आतमध्ये अ, कशा प्रकारे कम्युनिकेशन केलं जातं किंवा टीम वर्क असतंय, त्यासाठी हे स्टँड घेतं. एका कंपनीचं मिशन काय, ऑब्जेक्टिव्ह काय आहे आणि एक टीम वर्क कशा प्रकारे काम करतं, ते इंटरनल कॉर्पोरेट कम्युनिकेशनमध्ये येतं. आणि इथे आहे एक्सटर्नल कॉर्पोरेट कम्युनिकेशन, म्हणजे त्या कंपनीच्या बाहेरील गोष्टी, जसं की ॲडव्हर्टायझिंग आपण बघतो किंवा पब्लिक कम्युनिकेशन बघतो, ज्यामध्ये ॲडव्हर्टायझिंग केली जाते. सो अशा पद्धतीने आमचा पूर्ण सिलेबस आहे. जसे की हा एक क्वेश्चन आहे, why presentation skill important for corporate communication? Presentation skills हे खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. अ, एखादी गोष्ट आपल्याला अ, सांगायची आहे, कन्वे करायची आहे किंवा एखादी गोष्ट आपण कशा प्रकारे समोरच्या व्यक्तीला सांगतोय, ती पटवून देतोय आणि समोरच्या व्यक्तीला ते कळतंय, ते क्लिअर होत आहेत आपल्या सांगण्याने, या सगळ्या गोष्टी प्रेझेंटेशन स्किल्समध्ये येतात. इथे बघा, एक प्रश्न आहे, explain the key public relation strategies used to achieve corporate success. यामध्ये पब्लिक रिलेशन खूप मोठा रोल प्ले करतो. पब्लिक रिलेशन हे प्रत्येक गोष्टीमध्ये असतं. अ, ते एका वैयक्तिक व्यक्तीसाठी असो किंवा एका कंपनीसाठी असो. पब्लिक रिलेशनचं काम हेच असतं की एका कंपनीबद्दल चांगली माहिती प्रोव्हाइड करणं, अ, त्या कंपनीला कशा प्रकारे वर आणलं जाईल, मीडियासोबत लोकांसोबत एक स्ट्रॉंग रिलेशन कसं बिल्ड केलं जाईल, अ, ह्यावरती पी आर वर्क करतं. हा मला एक खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन वाटतोय. Mention two key principles of corporate communication. इथे लिहिलं आहे, corporate communication is built on several guiding principles that ensure information is shared effectively within and outside the organization. Among these, two key principles are clarity and consistency. पहिलं म्हणजे क्लिअरिटी. क्लिअरिटी ही प्रत्येक गोष्टीमध्ये येते. जसं की एक प्रोडक्ट घेऊया आपण. एका प्रोडक्टची क्लिअरिटी काय असणार, तर ते प्रोडक्ट काय आहे, अ, त्या प्रोडक्टमध्ये कोणत्या गोष्टी यूज केल्या जातात, कोणासाठी ते प्रोडक्ट आहे आणि एक चांगलं प्रेझेंटेशन, जी प्रेस रिलीज होते त्यात या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात आणि तिथे क्लिअरिटी कस्टमर्सला मिळते. सेकंड आहे कन्सिस्टन्सी. इथे कॉर्पोरेटचं दिलं गेलं आहे, ब्रँडचं दिलं गेलं आहे, तर ब्रँडची कन्सिस्टन्सी काय असेल, तर त्या ब्रँडचा टोन किंवा ते जे ॲडव्हर्टायझिंग करतात त्यामध्ये त्यांची लँग्वेज कशा पद्धतीने ते यूज करतायत, व्हिज्युअल्स जे आहेत ते कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवत आहेत, तर ह्यामध्ये एक कन्सिस्टन्सी असते. त्यामध्ये ते बदल घडवू शकत नाही, कारण तिथे कंपनीच्या रेप्युटेशनचा सवाल येतो. दुसरं म्हणजे कन्सिस्टन्सी ही प्रत्येक गोष्टीमध्ये येते. जसं की मी आता व्लॉग शूट करतोय, दहा दिवस झाले मी कंटिन्यू डेली व्लॉग टाकतोय, अपलोड करतोय. ही एक कन्सिस्टन्सी आहे जी की आपल्याला अ, घालवली नाही पाहिजे. रोजचा जो शेड्यूल आपला आपण डिसाईड केलेला असतो, ठरवलेला असतो, तो शेड्यूल आपण त्याच प्रकारे अ, नियमितपणे अ, त्याचं पालन करणं ही एक कन्सिस्टन्सी आहे आणि ती प्रत्येक गोष्टीमध्ये लागू होते. सो अजून असे खूप प्रश्न आहेत जे की आपल्याला चर्चा करता करता पूर्ण रात्र होऊन जाईल. हे बघा. चला, सध्या तर मी या व्लॉगला एंड करतो. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. Thank you so much for watching. Bye bye, take care.